हिंद, जय महाराष्ट्र. सर्व होमगार्ड सैनिक आणि आजी माजी पोलिसांना माझा साष्टांग नमस्कार. मित्रो, आपण पंधरा फेब्रुवारी रोजी आझाद मैदान ते राजभवन लॉंग मार्च काढतोय. आझाद मैदान येथे ठिय्या आंदोलन करतोय, धरणे आंदोलन करतोय. माझ्या होमगार्ड सैनिकांना ना आजी माजी पोलीस कर्मचारी यांना एक आवाहन आहे की आता आपण सर्व एकत्र या, कारण की आता लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद भरपूर निवडणुका आहेत, त्यामुळं सरकारचं लक्ष आपल्याकडे आहे. इतर राज्यामध्ये जसा होमगार्ड सैनिकांना आणि पोलिसांना न्याय मिळतो, इतर सुविधा मिळतात, तसं तुम्हालाही भेटायला पाहिजे. म्हणून पंधरा फेब्रुवारी आझाद मैदान सकाळी दहा वाजेपर्यंत जास्तीत जास्त होमगार्ड सैनिकांनी आणि माजी पोलिसांनी यावे. आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य असल्याने आपणही आंदोलन करू शकतात आणि आपण जर आंदोलन नाही केलं तर अजून पंच्याहत्तर वर्ष आपला होमगार्ड सैनिक हा मागे जाईल आणि अजूनही पोलीस यांना न्याय मिळणार नाही. इतर राज्याप्रमाणे जर तुम्हाला न्याय भेटून घ्यायचा असेल तर मोठ्यात मोठ्या आणि जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान पंधरा फेब्रुवारी रोजी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.